नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी चविष्ट असा नाश्ता, त्याचबरोबर बनवायलाही सोपा आणि अगदी कमी जिन्नसाने, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून अगदी वयस्कर सुद्धा आवडीने हा खातील. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले 3 उकडलेले बटाटे. आता हे बटाटे लहान आहेत, तुमचे जर बटाटे तुमच्याकडे जर मोठे बटाटे असेल उकडलेले तर तुम्ही 2 बटाटे जरी घेतले तरी चालेल. बटाटे अगोदर आपण किसणीने किसून छान असे घ्यायचे. आता बटाटे आपण किसून घेतले की त्याला आपण बाजूला ठेवून देऊया. त्यामध्ये मसाला करण्यासाठी एक मसाला घालण्यासाठी एक मसाला बनवूया. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये घालायचं आपण हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर घालायचं आपण याच्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा, लसणाचा पाकडा अगदी 4-5 टाकला तरी चालेल, मोठा असेल तर 2-3 टाकला तरी चालते. त्याचबरोबर मटार टाकायची छोटीशी वाटी, छान लागते चव त्याच्याने. त्याचबरोबर कोथिंबीर आणि हे सगळं मिश्रण जरासं पाणी घालून आपण याला वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं वाटलं गेलं तर सगळं आपण काढून त्या बटाट्यामध्ये घालायचं. बटाट्यामध्ये सगळं घातल्यानंतर ह्याच्यामध्ये ना तुम्ही चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर नंतर घालायचं आपण बेसन. आता इथे बेसन मी अगोदरच जास्त तुम्हाला सांगत नाहीये, एक एक चमचा करून टाकायचं आणि व्हायचं. मी इथे 4 चमचे टाकले. कमी जास्त होऊ शकतं, कधी कधी एखादी कमी लागेल, कधी कधी एखादी जास्त. एखाद्या वेळी तुम्हाला जास्त वाटलं तर तुम्ही एका चमचा ते वाढवला तरी चालेल. सगळं मिश्रण आपण मिक्स करायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. इथे अगोदरच कन्सिस्टन्सी पातळ करायची नाही, थोडं थोडंसं करूनच आपण याला मिक्स करून घ्यायचं. आता या पद्धतीने हे सगळं मिश्रण मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण अगदी खुसखुशीतपणा यावा म्हणून घालायचं. त्यामध्ये अगदी चव छान लागते तो म्हणजे कांदा. कांदा घातल्यानंतर जराशी हळद टाकायची आणि जराशी ना चिमूटभर अशी अगदी अर्धा चमचापेक्षाही कमी थोडंसं मी जिरं टाकले. आता जिरं टाकल्यानंतर सगळं मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा थोडंसं जाडसर वाटतंय, तर त्यासाठी आपण इथे काय करायचं, त्याच्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये थोडासा त्यातला आतमधून चांगला अगदी भाजून निघावं, छान असं खुसखुशीत बनवून घालायचं आपण त्याच्यामध्ये तेल. 1 चमचाचं तेल टाकायचे आणि नंतर पुन्हा मिश्रण मिक्स करायचे, थोडंसं पाणी घालून. आता इथे आपण कन्सिस्टन्सी किती लागेल त्या पद्धतीने करायची. जर तुम्ही अशाच पद्धतीने तुम्हाला जर चिले बनवायचे असेल तर तुम्ही त्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखीन जास्त करून तुम्ही करू शकता. बेकिंग सोडा घालायचे अर्धा चमचापेक्षाही कमी, पण इथे आपण आप्पे बनवतोय म्हणून आपण याच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचे. आता हे सगळं मिश्रण मिक्स झालं, त्याला आपण फक्त 2-3 मिनिटं बाजूला ठेवूया जोपर्यंत आपण चटणी बनवतोय. चटणीसाठी इथे घेतले थोडेसे 2 चमचे खोबरं घ्यायचे, कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचे देठ अगदी चटणीमध्ये कधीही घाला, ते असेल ना कोवळे तर नक्की ठेवा, तेही घालायचे. त्यात मला आल्याचा तुकडा, हिरवी मिरची 2 घालायची, त्याचबरोबर इथे घालायचे आपण चिंचेचा तुकडा किंवा लिंबाचा रस. मी इथे भाजकी चण्याची डाळ घेतली, तुम्ही भाजलेले शेंगदाणे जरी घेतले तरी चालेल. काळं मीठ घातलं ना चटणीला आणखी चव छान येते. जरासं जिरं आणि आपलं हे साधं मीठ आणि नंतर आपण त्यामध्ये बर्फ किंवा पाणी टाकून तुम्ही याला अगदी छान असं चटणी वाटून घ्यायची. चटणी मस्त अगदी मजेदार बनते. चटणी झाली. आता हे मिश्रण बघा अगदी छान व्यवस्थित झालंय की नाही तर तुम्हाला कसं कळेल.
ह्याला थोडंसं मिक्स करायचं आहे, म्हणजे पातळीने आणि जाडीने आप्पे बनवण्यासाठी परफेक्ट आहे. आप्पे पात्रामध्ये तेल थोडंसं घालून मी अगोदर गरम करायला ठेवलं होतं. ते तेल चांगलं गरम झालं त्या आप्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं. घातल्यानंतर अगदी ना फक्त त्याला सगळं अगदी भरून ठेवायचं व्यवस्थित आणि नंतर झाकून त्याला अगदी 3 मिनिटासाठी ठेवायचे. फक्त 3 मिनिटात अगदी आपण त्याला उलट करू शकतो. मी तुम्हाला वेळीबरोबर सांगितलं, अगदी फक्त मात्र गॅस मंद ठेवायची. 3 मिनिटं झालेली आहेत आणि आता चमच्याने आपण किंवा कोणत्याही त्याचा एखादा त्याचा स्पॅच्युलाने वगैरे हे सगळं आपण उलट करून घ्यायचं. आता हे थोडंसं मिश्रण चिवट असतं म्हणून काय होतं की थोडंसं त्याला चमच्याने त्याला कडा उचलून घ्यायची आणि हाताने आपण त्याला उलट करू शकतो. आता हे सगळं मी अशा पद्धतीने उलट करून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा आपण फक्त 2 सेकंड जरी 2 मिनिट तरी थांबलं तरी पुरेसं होतं. 2 मिनिटानंतर बघा आपले आप्पे मस्त रेडी होतात. म्हणजे मिळून आपल्याला फक्त 5 किंवा 6 मिनिटं इतकंच पुरेसं होतं आणि आपले मस्त असे आपले हे आप्पे रेडी होतात. आप्पे छान आपले झालेले आहेत आणि आपण याला सगळे काढून घ्यायचे. बघा किती रंगही सुरेख आला आहे आणि अशा प्रकारचे आप्पे ना बनवायला साधे सोपे, खायला अगदी उत्तम. तुम्हाला खाताना याची चव अगदी बटाट्या वडे कसे खातो आपण त्याच पद्धतीची येणार आहे. तर चला आप्पे आपले रेडी झाले तर सगळे आपण चटणी बनवून ठेवूया. मी ते सॉसही ठेवलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते बघा. तुम्हाला मी थोडेसे एखाद आप्पे तोडूनही दाखवते. अगदी मस्त चवीला अगदी चविष्ट लागतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.